नमस्कार, मी आहे शेख पाशा. Janekta Awaz News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. औसा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025. औसा शहरातील भाजप सेना रिपाई युतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर ज्योती महादेव बनसोडे व प्रभाग क्रमांक 9 मधील सदस्य पदाचे उमेदवार सोमनाथ जितूआप्पा गुरपतप्पा इडेकर, फातिमा उमर पंजेशा यांच्या प्रचारार्थ औसा शहरातील मोमीन गल्ली येथे कॉर्नर बैठक घेऊन आमदार अभिमन्यू पवार यांनी आपल्या भाषणात म्हणाले की फातिमा बाजीला मोठ्या मतधिक्याने निवडून द्या. अडीच वर्ष उपनगराध्यक्ष पदाचा मी शब्द देतो व तसेच माजी नगराध्यक्ष किरण उटगे यांनी मतदारांशी संवाद साधला. यावेळी भाजप नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार अभिमन्यू पवार आणि किरण उटगे काय म्हणाले ते पहा.
मैं पूरे औसा के मोमिन समाज को और ये किरण उटगे की अपील है, मेरे दादा परदादा ने मेरे को जो संस्कार दिए साहेब, अख्ख्या मोमीन समाजाला या माझ्या हृदयात घेऊन फिरतो. आज मैं मांग रहा हूं तो किसके लिए मांग रहा हूं? मांग रहा हूं तो तुम्हारे बच्चे उमर के लिए, मेरी बहन फातिमा के लिए और डॉक्टर बनसोडे मांग रहा हूं, उनके लिए, मैं खुद के लिए नहीं मांग रहा. मैं 5 साल पहले भी मैंने यहाँ इलेक्शन को आया, मैंने इतनी बड़ी आवाज में उसके बारे में मैंने कभी जिक्र नहीं किया. ये कर रहा हूँ, ये जितू आपा है, हमारी बहन है, हमारे दोनों बहना है. सिर्फ उसको सवाल करो, दिया क्या तुम मुसलमान? कुछ नहीं दिया. मैं बहुत बात बोल सकता हूं, मगर और एक मीटिंग आगे है और साहब को कुरैश समाज की एक बैठक है, साहब को बात करने के लिए आधा घंटा तो टाइम, 15-20 मिनट का टाइम देना पड़ेगा. अपने अपने ईमान से सोचो. मैं खातरी देता हूं कि तुम सभी कमल के लोगों को चुन के दो. अगर तुम्हारे कभी किसी के बाल को भी धक्का लगा तो माननीय आमदार साहब और मैं है, बिल्कुल बिल्कुल तुम्हारे साथ कंधे से कंधा मिला के खड़ा रहेंगे. इतनी ही मेरी गुजारिश है.
मी आमच्या तिन्ही उमेदवाराला शुभेच्छा देतो भरपूर. या ठिकाणी जे दिसतंय हे परिवर्तनाची लाट आहे. परिवर्तन होणारच. आणि आमच्या कल्पनाताई म्हणल्याप्रमाणे हीच ती वेळ आहे.
अभी नहीं तो कभी नहीं.
साहेब, इतके एक बार जबान दिले का सगळेच
राईट. मी आता ते बोलणार होतो. आता येता येता मला सगळं सांगत होते कानामध्ये. साहेब म्हणले, मोमीन समाज जबानचा पक्का आहे. आता बोलले बेटा सोडतो, पण मी ज्यावेळेस येत होतो त्यावेळेस माझ्या कानात सांगत होते, साहेब, मोमीन समाज तुम्ही फक्त जबान घ्या. ते जबान दिले की जबानचे पक्के आहेत. आता मला ते बघायचं आहे. परिवर्तन पाहिजे, विकास पाहिजे, तर आमच्या फतिमा भाभी, आमच्या इळेकरांना आणि आमच्या ताईला निवडून देणार. मत फुल कमल का फुल, कमल कमल कमल. मोमीन समाज जबानचा पक्का आहे. आणि पवित्र मस्जिद समोर सभा होते आहे. मला सगळ्यांना विनंती करायची आहे, आवाहन करायचं आहे की मस्जिदच्या समोर बसून मी भाषण करतोय. मला विश्वास आहे की मोमीन समाजाचं एकही मत इकडे इकडे जाणार नाही, ते कमळालाच येईल. फक्त मला सगळ्या मोमीन समाजाला म्हणजे हात वर करा, म्हणजे मी निवांत उठतो. आमच्या बहिणीला विचारतोय, बघा एकदा पत्रकाराने दाखवा. म्हणजे आमच्या फतेमा बाबीचा आणि इळेकरांचा विजय या ठिकाणी पक्का आहे. आमच्या ज्योतिताईची मुली या ठिकाणी पक्की आहे. अरे, मला तुम्हाला सांगायचंय, या ठिकाणी मला आता समजला, नगराध्यक्ष 5 वर्ष राहील, एकही दिवस कोण बदल राहणार नाही. आणि मी सांगितलं उमरभाईला, खर तर उमरभाई हा समाजसेवक आहे. आमच्याकडे सदू आप्पा आणि तुमच्याकडे उमरभाई, हे दोघं खरे समाजसेवक आहेत. समाजाला काही अडचण आली तर धावून जातात. कुठं ऍक्सिडेंट झाला, कुठं काय झालं, कोणाच्या घरी मौत झाली, कोणाचं सुख आहे, दुःख आहे, कोणा दवाखाना आहे, राशन कार्डचे काम असतील, कोणा दवाखान्याचं काम असेल, उमरभाई आयुष्यभर सेवा करतायत. आणि आम्ही गाडीवर उमेदवार दिलेली आहे. उमरभाई समाजाची सेवा करायची, आमच्या भगिनींनी वेळ नगरपालिकेची सेवा करायची, म्हणून हे दोघांना द्यायची. हे डबल इंजिन होणार आहे तुमच्याकडचं. आणि मी आश्वस्त करतो, या मी जे घोषणा केलेली आहे माझ्या जाहीर सभेमध्ये, नगराध्यक्षाचा आमचा उमेदवार निवडून येणारच आहे आणि ते 5 वर्ष थांबणार आहे, कधीही रजेवर जाणार नाही, कधी सुट्टीवर जाणार नाही, या ठिकाणी सेवा करणार आहे. आणि त्या बाहेरच्या नाहीत, या औषधा सून आहेत. लेक माहेरची असते, बरोबर ना? सून गावची असते. आपली सून आहे.
अरे, यांच्या सासूबाईने 10 वर्ष या औशाला सेवा केली नगरसेवक म्हणून. यांचे सासरे आपले भाजपचे जुने कार्यकर्ते आहे. आम्ही घरात तिकीट दिलं नाही आणि मला आता सांगितलं गेलं, त्यांच्या ज्या भगिनी आहेत ते माझी बहीण आहे, पण त्यांच्या भगिनी ज्या आहेत त्यांना आंबेजोगाई दिलं, म्हणजे ते कुठल्या झाल्या? झाल्या का नाही आंबेजोगाईच्या? तुम्हाला काय अधिकार आहे आम्हाला बोलायचा? लेक सासरी गेली ती सासरची होते आणि तिकडून सून आहे ती सून आपली होते, म्हणजे आमची सून आहे, इथलीच आहे. त्यामुळे तुम्ही काही बोललं का? आणि मी सांगितलंय उमरभाई, मोमीन समाजाला पुन्हा सांगतो, ज्या भागातून आमच्या नगराध्यक्षाला लीड मिळेल त्या भागातला उपनगराध्यक्ष होणार आहे. आता तुमच्या बहिणीला उपनगराध्यक्ष करायचं असेल तर या भागातून मोठी लीड द्या, हे सांगायला मी तुम्हाला आलोय. मी काय माझ्या घरचं कोणी बसवणार नाही, तर उपनगराध्यक्ष मिळवण्याचा अधिकार माझा आहे, पण मी सांगितलं तुम्ही निवडा, जनतेला सांगितलंय. या औशाचा उपनगराध्यक्ष कोण असावा ही औशाची जनता ठरवणार आहे. मी सांगितलं, हे औसा हे लिंगायत बहुल, मुस्लिम बहुल गाव आहे, त्यामुळे पहिले 2.5 वर्ष लिंगायत समाजाचा उपनगराध्यक्ष राहील जो लीड जास्त देईल आणि दुसऱ्या नगराध्यक्षासाठी उपनगराध्यक्षासाठी 2.5 वर्षासाठी मुस्लिम समाजातला कोणीही उपनगराध्यक्ष होईल जो लीड देईल. मी कुणाला अन्याय करणार नाही. मला सांगा, 6 वर्ष मी आमदार आहे, कुणा तासून दुसरी का मुस्लिम समाजाला सांगा काय त्रास झाला की कुठे कुठे मस्जिद आहे, कुठे दर्गा आहे, कुठे मदरसा आहे, बघा सगळे रस्ते आपण देऊ. आणि आता तुम्ही कुठे जाल तिथून बघा, रस्ते नाले आपण दिलेले आहे. 17 कोटी रुपयाचा निधी आपण मुस्लिम समाजाला दिला, 17 कोटी रुपये. सगळ्याच मुस्लिम समाजाने कालचा अक्रमचा इंटरव्ह्यू बघावा तरी म्हणतील. मी सांगू तुम्हाला आता का 29-30 ला तो काय करेल, कौम खतरे में. तुम्ही काय सांगायचं, अरे बाबा कौम खतरे में नहीं है, तेरे से कौम को खतरा है. मोमीन समाज शब्द दिला की शब्द पाळणार आहे, मला ते बघायचं आहे.
नाही साहेब, पाळणारच हे मला माहिती आहे.
बरोबर ना? मला सांगितले 900 मतं होते म्हणून मोमीन समाजाचे आम्हाला मिळाले पूर्णपणे, सांगितलं मला आपण.